ती या रणमर्द माणसांनी, या पहिलवान मंडळीने आणि उस्ताद मंडळींनी.
देशपांडे साहेब.
बोलावणे गावचे सागर भाऊ खुटवळ, राजाभाऊ आवळे यांचं देखील या ठिकाणी आखाड्यामध्ये मनापासून स्वागत करतोय. पैलवान समीर चव्हाण यांना देखील विनंती, कृपया आपण या ठिकाणी कुस्ती मंचावर यायचंय. पैलवान अशीच कुस्ती मंडळी रंगली.
शबास. कुस्तीचा वसा आणि वारसा असणारा हा भोर तालुका. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. वाघ सिंहासारखे हिंस्र प्राणी असतील, सशासारखे हरणासारखे चपळ प्राणी असतील, त्याची जर शिकार करायची असेल तर डावपेच आखावे लागतील आणि त्या डावपेचामधून कुस्तीचा उगम आहे.
पंच गणेशजी मोहिते
कुस्ती अशीच नाही, पुढे काळाच्या ओघामध्ये सर, काळाच्या ओघामध्ये कुस्ती प्रगत होत गेली.
नावाजलेले पंच.
डाव आणि प्रतिडावानं कुस्ती भरून गेली. रामायणात कुस्ती आहे, महाभारतात कुस्ती आहे, बायबलमध्ये कुस्ती आहे, कुराणामध्ये कुस्ती आहे. चारही युगामध्ये कुस्ती आढळून येते. सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग. रामायणामध्ये प्रभू हनुमंताच्या गदेनं पराक्रम केला, महाभारतामध्ये भीमाच्या गदेनं पराक्रम केला आणि आधुनिक काळामध्ये प्रभू पैलवानाची गदा पराक्रम करू लागलेली आहे. खऱ्या अर्थानं माणसाच्या जन्माबरोबर ज्या खेळाचा उगम झाला ती कुस्ती आहे. तुमचं क्रिकेट, टेनिस, फुटबॉल ही नंतर आहे. कशासाठी जगायचं हे मैदानाच्या माध्यमातून आणि कुस्तीच्या माध्यमातून ठरवून घ्या. बरीच मंडळी आता बाबूभाऊ बैलगाड्याकडे वळलेली आहेत. माझं जाणीवपूर्वक सांगणं आहे, बैलगाडा पाळू नका असं माझं मत नाही, परंतु त्या बैलाचं कमीत कमी यसकण धरायला तरी आपल्या पोराचं मनगट तयार करा, नाहीतर ढीगभर नुसती पिकं भरून पोरं रोजाने येत आहे. जरा बघा, मन मनगट आणि मेंदून सशक्त पिढी घडायला पाहिजे. येणारा काळ आव्हानांचा आहे. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे. मच्छी गोता लावला तिकडं निर्व्यसनी व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी हा टास आहे. हो, आणि कुस्ती काय चालू आहे हो पलीकडं, टाळ्या आपसूक व्हायला पाहिजे होत्या.
कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. आणि या मैदानच्या माध्यमातून मी जाणीवपूर्वक सांगतो सेठे सर, महाराष्ट्रामध्ये अनेक उत्तरेतले पैलवान येऊन लढतायत. हाच सोनून तोच मोनू आहे. पण खऱ्या अर्थानं भोरकरांनी एक चांगली परंपरा निर्माण केलेली आहे. सगळे पैलवान इथलेच लढतायत. आम्ही उत्तरेतल्या पैलवानांना नाही म्हणत नाही, पण काटा लढणारे असावे. नितीन अप्पा बरोबर आहे का? काटा लढणार असेल तर आमची ना नाही, परंतु महाराष्ट्रातील कुस्तीचा जो आता तमाशा चालू आहे, मी जाणीवपूर्वक सांगतो हे वाक्य, भोरकरांनी ते थांबवलेलं आहे. अनेक मैदानांना परवा दिवशी मोहनांना हिंजवडीला होते, इथेही तसा. महाराष्ट्रातील पोरं काय कमी येतो. शबास, निकालाला लागला इकडं समीर शेख, पण हल्ला धुडकावलेला इकडं मनीष रायतेना कब्जा मजबूत करतोय समीर शेख. एक वादळी कुस्ती करणारा पैलवान. पलीकडे पृथ्वी कुस्ती करा, पृथ्वीराज पाटील मांडव्याचं पोरगा आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करता. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवारांचा बट्टा आहे. शबास, काकेतनं हात घातलेला आणि कुस्तीला कुस्ती करा पैलवान.
पंचांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. रमेशजी किवळे अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतायत. जवाहर कुस्ती संकुलचे अध्यक्ष बाबूतात्या शेटे, गणेश शेठ मोहिते आणि सागर शेठ मोरे. अतिशय शांत आणि संयमी चाललेलं मैदान, शिस्तबद्ध चाललेलं मैदान आणि या यशस्वी मैदानाचं श्रेय जातं संपूर्ण पैलवान प्रतिष्ठान भोर आयोजित कुस्ती आखाडीच्या सर्व कमिटीला आणि पंच म्हणून काम पाहणारे गणेश शेठ मोहिते, बाबूदादा शेटे, सागर शेठ मोरे आणि सोमनाथ भाऊ सोमनाथ भाऊ ढवळे. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्या पंचांसाठी.
टाळ्या जोरदार वाजवाय म्हणलं की जोरदार वाजवायच्या. अहो टाळ्यांचा आवाज कसा जोरदार असायला पाहिजे. सातबारा नाव करून नाही माहिती, टाळ्या वाजवाय सांगितलंय. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी पुन्हा एकदा. वस्ताद माऊली काका खोपडे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
या सर्व पंचांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सर एक मिनिट, सर एक मिनिट, या सर्व पंचांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल किसन शेठ चोरघे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस या पंचांना आहे.
बाजारवाडीचे मानकर सर आपलंही स्वागत आहे. बोला. वा, टाळ्या वाजवा किंवा जरा.
पंचांसाठी येणारं कदाचित पहिलं बक्षीस या भोरच्या मातीत असेल. भोरच्या मैदानात आणि कुस्ती आखाड्यातलं पंचांसाठीचं बक्षीस आमच्या चोरघेंकडून.
कोणावरती अन्याय होणार नाही. पंच हा परमेश्वर असतो. परमेश्वराचं टिपण जसं बदलत नाही तसं पंचाने दिलेला निर्णय कधी बदलत नाही. शबास.
बाहेर जळवण्याच्या तयारीमध्ये कुस्ती करा. इकडा कब्जा घेतलेला आहे समीर शेखनं, इकडा अंगदनं कब्जा घेतलेला. अंगद, कुस्ती करा. अंगद बोल. पाच मिनिटं पृथ्वीराज पाटील आणि गायकवाड. घोटना ठेवतोय समीर शेख मनीष रायतेवरती हो. आणि
मनीष रायतेवरती हो. आणि कुस्ती झाली, टाळ्या पाहिजे.
समीर शेख त्याचं नाव. हनुमान आखाडा वस्ताद गणेश दांगड यांचा भट्टा चांगले.